आपण पाहत आहात Satyadarshan News.
बिरूलिंगेश्वर धनगर समाजाच्या वतीने अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांचा सत्कार. धर्मरक्षक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवावा जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात सोलापूर शहरात जयंती साजरी होत असतो. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक तीन भवानीपेठ गोंगडे वस्ती माजी नगरसेवक सुरेश पाटील यांच्या निवासस्थानी धर्मरक्षक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने भव्य रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवण्यात आले. यावेळी दहावीत उत्तीर्ण झालेल्या अंकिता कमलापुरे नरोटे आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी पतसंस्थेचे चेअरमॅन नागनाथ कोळेकर, प्राध्यापक अशोक निंबर्गी यांच्या हस्ते तर शिवराया हंडे, सुरेश पाटील, सिद्धराम तेगल्ली, लिंगप्पा पुजारी, शरणप्पा डोळे, साहेबांना मोडल, बंडोपंत डोळे, अशोक जेनोरे, सिद्धराम अल्ली यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजन होऊन रक्तदान शिबिरास प्रारंभ झाले. या दरम्यान मल्लेश मासरेड्डी, अर्जुन पांढरे, जगन्नाथ बंडगर कांडेकर, अशोक कोळेकर, शिवा डोखळे, सत्यनारायण बोगयागारू, सायना गालपल्ली, बसवराज पानी, बसवराज तेगेल्ली, विश्वनाथ मंदकल, राजू पुजारी, राजू कोरे, तयप्पा पुजारी यांची प्रमुख उपस्थितीत पूजन संपन्न झाले. या रक्तदान शिबिरात अक्षय ब्लड बँक यांच्या त्याचबरोबर मेडिकेअर ब्लड बँक यांची सहकार्य लाभले. रक्तदान शिबिर यशस्वीसाठी मुदका कर्ली, विनायक पाटील, अशोक मत्सा, प्रवीण बत्तुल, बापू एकोटे, गंगाराम डोळे, सुरेश मंदकल, युवा नेते बिपिन पाटील, पवन तागारे, विजय कोळी, चिदानंद मासरेड्डी, संतोष कर्ली, सिद्धराम मंदकल, लिंगराज मासरेड्डी, सिद्धू कर्ली, नवीन गोटीमुकुल, यशवंत पुराणिक, सिद्धराम डोळे, नागेश डोळे, कुमार शिरशीकर, प्रशांत कलशेट्टी, महेश मलुरे, संदीप पाटील, प्रवीण करमकोंडा, संतोष कोळी, रवी मंदकल, श्रीकांत मंदकल, मल्लीनाथ कोळी, पप्पू दळगे, अविनाश सोयगी, सिद्धारूढ गंधाळकर, आमिर शेख, गोश इनामदार, रजाक नालवर, अफसर नायक नाळवर आदींनी परिश्रम घेतले. या रक्तदान शिबिराची अधिक माहिती माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी दिली.
संघटनेच्या वतीनं या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांची दोनशे नव्याण्णव जयंतीनिमित्त आम्ही सालाबादाप्रमाणे प्रमाणे गेल्या एकवीस वर्षापासून रक्तदान शिबिर घेत असतो. यावेळी रक्तदान शिबिर आणि जे दहावी बारावी विद्यार्थी आहेत त्यांना विद्यार्थी विद्यार्थिनींना या ठिकाणी आम्ही सत्कार करून त्यांच्या याच्यात या ठिकाणी आमच्या समाजाचे व इतर समाजाच्या लोकांनी चांगल्या पद्धतीनं उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार आणि त्यांच्या शुभ हस्ते सकाळी आम्ही अंकिता कमलापुरे कंसात नरोटे यांच्या हस्ते एक लहान मुलगी, गरिबाची मुलगी, तिनं शहाण्णव टक्के मार्क गेल्या गेल्या घेतल्यामुळं या ठिकाणी आम्ही त्यांच्या शुभहस्ते पूजा केलो. सदर कार्यक्रमाला या ठिकाणी आमचे मित्र अशोक निंबर्गी सर आणि आमचे अहिल्यादेवी पतसंस्थेचे चेअरमन नागनाथ कोळेकर काका व सर्व संचालक मंडळ व सर्व समाज बांधव. खरं तर सांगायचं म्हणजे अहिल्यादेवी हे धर्मरक्षक आहेत. त्या धर्मरक्षकांचा या ठिकाणी जयंती मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे. परंतु दरवेळी रक्तदान शिबिर हे खरं तर बघितलं आम्ही एकशे छत्तीस, एकशे पंचवीस, शंभर, मागच्या वेळी दोनशे. यावेळी अहिल्यादेवीच्या नावावर आम्ही सर्वांना आव्हान केलं आहोत. आमच्या या भागातील नागरिकांना, धर्माच्या लोकांना, जातीवा जातीच्या लोकांना, यामुळं जवळजवळ दोनशे पंच्याहत्तर रक्तदान या ठिकाणी झालेले आहेत. त्या दोनशे पंच्याहत्तर रक्तदान हे खरं श्रेय जातं आहे आमच्या सर्व मुलांना. आम्ही थो थोर मंडळी सर्वजण असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात आमचे युवासेना म्हणजे जसं रामाला वानरसेना होतं, तर आमचं युवासेनाने या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं या धनगर समाजाचं आणि अहिल्यादेवीचं नाव होण्यासाठी अहिल्यादेवीनं जे काही कार्य केलेलं आहे त्यांनी सर्व धर्मासाठी आणि सर्व जातीसाठी केलेले आहेत. मला असा आज आज फार आनंद झालेला आहे की सर्व धर्माचे लोक, सर्व जातीचे लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्तदान आजपर्यंत मी बघितलं नाही. परंतु आज आम्ही खरं तर आम्हाला चालता येत नसेल तरी आमचे मुलं हे चांगल्या पद्धतीनं रक्त दान केल्याबद्दल त्यांचं सर्वांचं खरं तर फार मोठ्या प्रमाणात मी आभार मानतो. असंच या ठिकाणी जे काय अहिल्यादेवीचा कार्यक्रम असू दे, आमच्या गणपतीचा कार्यक्रम असू दे, आमच्या जेमिनी मंडळाचा कार्यक्रम असू दे, इतर समाज उपयोगीचे जे काही कार्यक्रम आहेत ते कार्यक्रमाला आम्ही अनेक वह्या पुस्तक वाटप, आम्ही साड्या वाटप, अनेक कार्यक्रम या ठिकाणी गोरगरिबांना खाऊ वाटप, जेवण वाटप, अन्न वाटप कोरोनामध्ये असं अनेक वेळा केलेला आहे आणि आरोग्य शिबिर वगैरे बी घेतलेलं आहे. आता आपण आमच्या जेमिनी मंडळाचा असू दे किंवा आमच्या बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटनेचा असू दे, आमचं मानस आहे, आमच्या सर्व आधारस्तंभ लोक बसलेले आहेत. आम्ही आता तीन दिवस हे सर्व कार्यक्रम झाल्यावर आमच्या भागातील जे काही आमच्या समाजाचे व इतर समाजाचे जे मुलं मुली दहावीला बारावीला चांगल्या पद्धतीनं उत्तीर्ण झालेले लोकांना आम्ही याच्यावरती सत्कार करून, मला वाटतं दोन तारखेला रविवार आहे, त्या दिवशी आपण पुन्हा एकदा या सर्व समाज बांधवांना, धर्माच्या लोकांना बोलवून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांचा सत्कार करून याच्यावरती त्यांना जर काही अडचण बघत असेल, आता नरोडे ताईसारखे मुली अंकितासारखे हे शहाण्णव टक्के गरीब असून घेतलेले आहेत. जे जे गरीब मुलं मुली या ठिकाणी घेतलेले आहेत त्यांना आपल्या समाजाच्या वतीने, आमच्या मंडळाच्या जमिनी मा मातेच्या मंडळाच्या वतीनं आम्ही त्यांना एखाद्या दोन तीन मुलं मुलींना या ठिकाणी आपण घेऊन आपण त्यांचं शाळेचं खर्च करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आमच्या समाज बांधव आणि आमच्या मंडळाचे जमिनी मंडळाचे सर्व कार्यकर्ते सभासद यांनी करावं असं विनंती करतो आणि त्या पद्धतीचं कार्य या ठिकाणी करूया. तुम्ही सर्वजण सकाळी नऊ वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने रक्तदान केल्याबद्दल सर्व आमच्या धर्माच्या आणि जातीच्या लोकांचा आभार मानतो आणि आज चांगलं काम केलं असंच आपण तीन दिवस अहिल्यादेवीचं नावाखाली डॉल्बी लावून नाचण्यापेक्षा, इतर कामाच्या डॉल्बी लावून नाचण्यापेक्षा आपण समाज उपयोगी जे काही काम करता येतील ते सर्व काम आपण या ठिकाणी करण्याचं लोकांनी आमचा आदर्श, अहिल्यादेवीचा आदर्श आम्ही घ्यायला लाव, आमचा आदर्श लोकांनी घ्यावं हीच या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.